वनमंत्र्याच्या वाढदिवसानिमित्त आमदार प्रकाश सोळंके यांनी फुले पिंपळगाव येथे एकशे एकवीस वृक्षाची लागवड केली. सदर लागवड आज बुधवार दिनांक एकतीस जुलै रोजी दुपारी तीन वाजता केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक, विद्यार्थी यांची देखील उपस्थिती होती. निसर्गामध्ये पर्यावरणाचा समतोल राखण्याची सध्याच्या घडीला अत्यंत गरज आहे. म्हणून वृक्ष लागवड करून पर्यावरणाचा समतोल राखता यावा यासाठी महाराष्ट्र राज्याचे वन व सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीरजी मुनगंटीवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आर्य वैश्य समाजाच्या वतीने वृक्ष लागवड उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान आमदार प्रकाश सोळंके यांनी उपस्थित राहून त्या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीमध्ये तब्बल एकशे एकवीस वृक्षांची लागवड करण्यात आली. या प्रसंगी त्यांनी वृक्ष लागवड करत तेथील नागरिकांशी संवाद साधला. यावेळी हा उपक्रम अतिशय स्तुत्य उपक्रम असून नवीन पायंडा समाजात रुजू झाला पाहिजे ही देखील भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी आमदार प्रकाश सोळंके यांनी या वृक्षारोपण कार्यक्रमाप्रसंगी सर्वांशी संवाद साधला. यावेळी अनेक नागरिकांची देखील यावेळी तसेच आर्य वैश्य समाजाची देखील यावेळी उपस्थिती होती.